सावंतवाडीतलो एक भन्नाट असो टुरिस्ट स्पॉट तुमका अनुभवाचो असा काय, जिकडे तुमचे 100 रुपये पूर्ण वसूल होतले, तर त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज मी इलय माझ्या फॅमिलीसोबत सावंतवाडी तालुक्यातून 16 किलोमीटरवर अंतरावर असलेल्या केसरी या गावात, जिकडे KSR ग्लोबल अॅक्वेरियम असा. तर या ठिकाणी तुमका टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी खूप स्पेशियस असा पार्किंग असा. पार्किंगच्या पुढे गेल्यावर मोठ्या गेटजवळ तिकीट काउंटर हा आणि बाजूकच या ठिकाणी एंट्री फीचे बोर्ड लावलेले असत. एंट्री फी भरल्यानंतर भल्या मोठ्या माशाच्या पोटातून आपल्याक आतमध्ये जावचा लागता आणि समोरच आपल्याक दिसता ता एक मोठा तळा आणि मस्त असा गार्डन. तर या गार्डनमध्ये झुलतो पूल, त्याच्यानंतर एक छोटी नदी, पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचे मोठमोठे पिंजरे असत. गार्डन नंतरच्या पुलावरून आपण येतो फिश ॲक्वेरियमकडे. तर इकडे तुमका रंगबिरंगी छोटे मोठे मासे बघूक मिळतात, सोबत त्यांची माहिती देखील मिळता. पहिल्या मजल्यावर गेलास तर अजून फुल भन्नाट असो अनुभव, तिकडे तर तुम्ही जाऊकच होया. ॲक्वेरियममधून बाहेर पडल्यावर रंगबेरंगी पक्षी आणि सरपटणारे प्राणी बघूक तर अजिबात विसरा नको. यासोबत फोटो सेशन, ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी पण ही मस्त अशी जागा असा. अजून तुमका भविष्यात खूप सारे असे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी अनुभवूक मिळणार आहेत. त्याची पण तयारी खूप जोरदार अशी सुरू असा. तर सगळ्याच मी या तुमका व्हिडिओमध्ये सांगितले, तर तुम्ही जाऊन थंयसर बघतलाच काय. तर त्याच्यासाठी या सावंतवाडीमधल्या KSR global ॲक्वेरियमला नक्की भेट देवा.